सौ का चार दे, सौ का चार. कशी दिली मावशी भाजी? द्या एक. आणि कोथिंबीर पण द्या. कोणता लाल माठ आहे ना? द्या बघू, एक द्या.
एकत्रच टाकू का ते? नाही, दुसरी पिशवी देतो.
एकत्र नाही राहणार का? आजी कशी वेणी दिली?
ही सत्तर रुपये, ही दीडशे
आणि ही दीडशे.
वेणी. ते कलर बघ कसे आहेत,
हो,
करायला टाइम किती लागतो. घ्यायचे ते एकशे वीस दे,
मला दोन पाहिजेत. ही कितीला देणार बोलली?
एकशे वीस ला दे.
एकशे वीस.
एकशे वीस काहीच नाही बाई. तर साध्या वेण्या ह्या करतात, ह्याच्या वेण्याला टाइम लागतो.
कशी?
ही शंभरला बाळा.
ओके, शंभर. या वीस वीस. कसे आहेत पानं? शे आता कशा दिल्या? वीस का एक?
किती चाकू येतो? आणि हा छोटावाला?
हे घ्या. आणि हे कसं आहे? कशी आहे वेणी?
पन्नास रुपये, ए साठ रुपये.
कैसे दिया? कसं दिलंय
कुठलं पाहिजे?
हे मला व्हाईट
शंभरला चार आहे.
केवढं आहे?
पाच करून देणार.
कसं आहे मावशी वेणी? ही ही कितीला आहे?
शंभरला.
आणि ही वाली?
ते पण शंभरला आहे. शाल पण शंभर.
हा नाही, दीडशे घे.
एकशे साठ द्या.
ती द्या पिवळीवाली, पिवळीवाली द्या.
पचास का सब ना.
शेवंती.
शेवंती नाही, अष्टर आहे.
हा, सॉरी, अष्टर.
दोन हे वीस रुपये.
अस्सी वाला कौन सा है?
वही भी लो, अस्सी रुपये, सौ रुपये है. दहा सुट्टे द्या.
आपण.
दो ना.